नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी नांदुरा पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक श्री चंद्रकांत मोरे साहेब यांच्या सेवापूर्तीच्या निरोप समारंभ कार्यक्रमांमध्ये स्वराज्य बहुउद्देशीय पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून मा चंद्रकांत मोरे साहेब यांचे स्वागत करण्यात आले. यामध्ये स्वराज्य बहुउद्देशीय पत्रकार संघटना महाराष्ट्रचे अध्यक्ष अमर रमेश पाटील, दै रायगड स्वाभिमान तालुका प्रतिनिधी दिलीप कोल्हे, मराठा पाटील युवक समितीचे तालुका अध्यक्ष प्रफुल्ल बिचारे, दै रायगड स्वाभिमानचे जिल्हा प्रतिनिधी सोपान पाटील व मानकर पाटील हजर होते.
शहरातली गाडी बघा गुंज गाडी, भावनानी भावनाची तोडली गडाली, ओले चिंब पावसात ओली चिंब माती, शहराच्या चांदण्यात भिजलं गाराणी, सर्जनाच्या चीज जोडी माझ्या हाताला, काय सांगू राणी मला गाव सुटला, काय सांगू राणी मला गाव सुटला, कसं सांगू राणी मला गाव सुटला. गावाकडची माणसं आमची कशी साधी भोळी, प्रेमाच्या या रंगामध्ये रंगते आमची होळी. दिवाळीच्या सणामध्ये जमली ही मंडळी, सुरसुरीच्या सुरामध्ये जातो पुरणपोळी, चुलीवरच्या भाकरीची चव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय शहरातली पोर कशी साहेब झाली, गावाकडची पोर आता पालकाली आली, मास्तराच्या ठेक्यावरती शाळा आमची सुटली, रावण्याच्या गुत्त्यावर बाटली कशी फुटली, शांतीचं गार्डन दावी सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. हो, धन्यवाद.